आज एक छोटासा किस्सा तुमच्यासोबत शेअर करावा असं वाटतो आणि तो किस्सा म्हणजे राग. माणसाचा जो राग आहे त्यावर प्रत्येकाने नियंत्रण मिळवायलाच पाहिजे, कारण की राग अशी गोष्ट आहे की ती माणसाला विनाशाकडे घेऊन जाते. रागाच्या भरात माणूस काहीही करू शकतो आणि नंतर उरतो तो म्हणजे पश्चाताप. म्हणून अगोदर आपला स्वतःच्या रागावरती आपल्याला नियंत्रण मिळवायला. काही काही लोक असतात असे असतात की छोट्या छोट्या गोष्टीहून अगदी क्षुल्लक कारणाहून त्यांना राग येतो व त्यांची तळपायाची आग मस्तकात जाते आणि होतेच नव्हतं ते करून बसतात. तर मित्रांनो, आपण या रागावरती या रागावरती असा काही विजय मिळवायला पाहिजेत की अगदी अगदी टोकाचं जरी काही घडलं आपल्यासोबत तरीसुद्धा आपला राग आपल्यावरती हाबी होऊ देऊ नका. आपल्या रागावरती नियंत्रण ठेवा, जेणेकरून ज्या काही गोष्टी सध्या घडत आहे, कारण की काही काही मित्रमंडळी अगदी सोबत राहतात आणि त्यांना राग येतो आणि रागामध्ये भांडण होतं, रागामध्ये अगदी खून खराब्यापर्यंत सुद्धा गोष्टी घडलेल्या आहेत. म्हणून रागावरती नियंत्रण मिळवायला शिका. आणि तुम्हाला जर रागावरती नियंत्रण मिळवता येत नसेल तर त्यासाठी तुम्हाला योग काही योग योग आसनं आहेत ते तुम्हाला करायचे आहेत, जेणेकरून आपलं डोकं शांत राहील व जी काही आपली होणारी चिडचिड आहे ती सुद्धा बंद होईल. म्हणून आपल्याला आपल्या रागावरती नियंत्रण मिळवायचं आहे आणि त्यासाठी सुरुवात आपण स्वतः करतो आहोत. तर मित्रांनो, खरंच राग हा खूप मोठा माणसाचा शत्रू आहे आणि त्यावर नियंत्रण मिळवल्या गेलंच पाहिजे. तर मित्रांनो, खरंच तुम्ही सुद्धा तुमच्या रागावरती नियंत्रण ठेवलं आहेत का? का तुम्हाला तुमची सुद्धा तळपायाची आग मस्तकात झटकीपट जाते? असं जर होत असेल तर गरज आहे तुम्हाला स्वतःच्या रागावर नियंत्रण करण्याची. तर चला बघूया कोण कोण आपल्या आपल्या रागावर नियंत्रण करतात ते. आणि हो, रागावर नियंत्रण केल्याच्या नंतर तुम्हाला एक छान अनुभव, छान वेगळं जीवन जगायला मिळेल. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अगदी छान अशा विषयासह. तोपर्यंत काळजी घ्या. चला तर मग.